या कलियुगात प्रत्येकाला करता येण्यासारखी सहज सोपी साधना म्हणजे नामस्मरण, जिच्या आड धर्म, जात, पंथ, लिंग असा कोणताही भेद येत नाही. नामस्मरणासाठी घ्यायचे नाम हे गुरुमुखातून प्राप्त झाले तर त्याचा सुपरिणाम लवकरच दृष्टीस पडतो. सर्व संत महात्म्यांचे नाम आणि भगवंत दोन्ही एकरूपच आहेत असे आवर्जून सांगितले आहे. नामस्मरणामुळे देहबुद्धी कमी होऊन आत्मबुद्धी वाढीस लागते. एकदा देहबुद्धी गेली की षड्रिपू आपोआपच गळून पडतात. उरतो तो फक्त आत्मानंद आणि आत्मानंद हाच सर्वोच्च आनंद आहे. आनंदाचीही परिसीमा आहे. अतिशय क्षुल्लक वाटणारे लहानसे नाम हा चमत्कार घडवू शकते. एका लहानशा बीजातून प्रचंड वटवृक्ष निर्माण व्हावा असा हा चमत्कार आहे. संत श्रेष्ठ श्री तुकाराम महाराज सांगतात की परमेश्वर प्राप्तीचे नामस्मरण हे सोपे साधन आहे. कठोर तप, तीर्थयात्रा, यज्ञयाग, दानधर्म यापेक्षा ईश्वर प्राप्तीसाठी नामस्मरण करणे हा सहज सोपा मार्ग आहे. नामस्मरणामुळे न कळणारे कळू लागते आणि न दिसणारे दिसू लागते, न भेटणारे आपल्याला भेटते. आणि म्हणून समुद्रवलयांकित पृथ्वीपेक्षाही नामाचे मोल अधिक आहे, कारण नाम हे सारांचेही सार आहे. असे श्री स्वामी समर्थ हे भवसिंधू तारक नाम प्रत्येकाच्या मुखात निरंतर असणे गरजेचे आहे, कारण मुखी नाम हाती मोक्ष अशी या नामाची mahiti आहे. भगवंताचे नाम हे अमृतापेक्षाही अधिक गोड असून ते वेदांहून श्रेष्ठ आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांवर पूर्ण श्रद्धा ठेवून त्यांचे नामस्मरण केले तर स्वामी महाराज सेवेकरांचे शोध घेत त्यांच्याकडे त्वरित धावून येतात. त्यांचे नामस्मरण करताना त्यांचे रूप मनात साठवले पाहिजे, अन्यथा नामरूप नाही मेळ, अवघा वाचेचा गोंधळ अशी स्थिती होईल. आणि भगवंताला प्रसन्न करण्यासाठी नामस्मरण हा सर्वात सोपा सोपस्कार करणारे भक्त सेवक हे त्याला अतिशय प्रिय असतात. अशा भक्तांवर त्वरित कृपा करून तो संसार सागरातून त्यांना सहजतेने तारून नेतो. कापूर पेटल्यानंतर थोड्याच वेळात ज्याप्रमाणे अग्निरूप होतो आणि त्याचे कापूरपण थोडे देखील शिल्लक राहत नाही, त्याचप्रमाणे सतत नाम घेणाऱ्या भक्तांचा जीवभाव समूळ नष्ट होऊन तो ईश्वर स्वरूप बनतो. नामस्मरणाचे हे महात्म्य लक्षात घेऊन प्रत्येकाने अखंड नामस्मरण करून ईश्वर कृपा संपादन करावी. आयुष्यात अनेक भोग मनुष्याला भोगावे लागतात, परंतु हे भोग भोगत असताना मनाला श्री स्वामी समर्थ महाराजांच्या स्मरणात गुंतवून ठेवावे, म्हणजे भोगाचे दुःख हलकं होते. आणि लोक प्रपंचाला चांगला जावा यासाठी नामस्मरण करतात, परंतु नामस्मरण हे प्रपंच चांगला होण्यासाठी नसून प्रपंचातील आसक्ती कमी होण्यासाठी आहे. नामस्मरणामुळे मिळणाऱ्या समाधानामुळे मनुष्य प्रपंच खेळासारखा करतो, त्यातील हारजीत त्याचे समाधान हिरावू शकत नाही. नामस्मरण करताना श्री मी नामस्मरण करतो असा अहंकार मात्र नसावा. आपला शेवटचा श्वास नामस्मरणात जायला हवा. या कलियुगात भवसागरातून पार होण्यासाठी श्री स्वामी समर्थ नामावाचून अन्य कोणताही प्रभावी साधन नाही. परमार्थ सत्संगतीचा फार महत्त्व असून त्या योगानेच परमात्म्याचे मोठेपण समजून घेऊन परमात्मा प्राप्तीचा मार्गही सापडतो. उठता बसता झोपता जाता येता कोणतेही नाम करताना सदा सर्व काळ श्री स्वामी समर्थ महाराजांचे स्मरण करावे. श्री स्वामी कृपा होण्यासाठी त्यांची अत्यंत करुण स्वरात प्रार्थना करावी. प्रपंचास कितीही कठीण प्रसंग आला तरी श्री स्वामी समर्थांचे नामस्मरण सेवा सोडू नये. जो अखंड नामस्मरण करतो त्याचा मृत्यू त्याला मृत्यूही घाबरू शकत नाही. अखंड नामस्मरणामुळे मृत्यूचे फेरेच बंद होतात. देह आणि मनशुद्धी निर्मळ आणि निष्प्राण करण्यासाठी श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप, ध्यान, भजन याशिवाय दुसरा कोणताही उपाय नाही. मुखाने नाम घ्यावे तसेच तेच आपल्या कानांनी ऐकावे. रात्रंदिन भगवत भावात तल्लीन राहावे.